श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. राजा इंद्र त्रिशिराच्या तपश्चर्येला वैतागला होता. अथक प्रयत्न करूनही त्रिशिरा आपली तपश्चर्या भंग पावू देत नाही हे जेव्हा या इंद्राला कळालं तेव्हा अथस्स लोभमुपेत्य सुराधिपः समाधिगम्य गजासन संस्थितः त्रिशिरसं प्रति दुष्टमतिस्तदा मुनिमप्यशदये पराक्रमम्. राजा, तो लोभी इंद्र, देवांचा राजा, जिथे त्रिशिरा तप करीत होता तिथे जाऊन पोहोचला. गेल्यावर पाहतो तर काय, त्रिशिरा आसनावर समाधीमग्न अशा अवस्थेत बसलेले होते. त्यांच्या शरीरातून चहूबाजूंना प्रचंड तेज पसरत होते. असं वाटत होतं की जणू काही सूर्यनारायणच किंवा अग्नीच स्वतः अग्निदेव मानवदेह धरून तपश्चर्येला बसले की काय. त्यांना पाहता क्षणी इंद्राचे अवसान गळाले, हतबल झाले आणि विचार करायला लागले. इंद्राच्या मनात विचार आला की हा निष्पाप मुनिवर्य उज्ज्वल तपोबल संपन्न आहे, याला मारण्याचा नुसता विचार सुद्धा धर्माविरुद्ध आहे, पण हा माझे आसन तर निश्चितपणे प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आता इंद्राच्या मनात द्वंद्व सुरू झालं, काय करावं? मग त्यांनी त्या सूर्या समान तेजस्वी त्रिशिरावर आपलं वज्र चालवलं. जसं इंद्राने वज्र त्रिशिरावर मारलं, त्या सरशी एखादा महापर्वत भूकंपाच्या धक्क्याने उन्मळून पडावा तसा तो तपस्वी त्रिशिरा वज्राघातामुळे जमिनीवर कोसळला आणि क्षणात गतप्राण झाला. त्यावेळेला इंद्राला फार हर्ष झाला, पण त्या असंबंधातील इतर मुनिजन मात्र दुःखाने व्याकुळ झाले.
राजा दुःखाच्या आणि संतापाच्या आवेशात ते ओरडून उठले, अरे पातक्या इंद्रा, केवढं मोठं दुष्कृत्य केलंस. अरे रे, निरपराधी अशा तपोनिधी मुनीला या इंद्राने विनाकारण मारलं. अशा या दुष्टाला या मुनीच्या हत्येचं फळ लागलीच प्राप्त हो, असे सगळेजण म्हणायला लागले. देवराज मात्र तात्काळ आपल्या घरी निघून गेला. तिकडे त्रिशिराचे कलेवर प्राणहीन असूनही दिव्य तेजाने जिवंतच भासत होते. त्याची जेव्हा इंद्राला आठवण झाली तेव्हा मात्र तो मनात दचकला. त्याला वाटलं की कदाचित तो पुन्हा जिवंत होईल. मग मात्र तो काळजीत पडला. मात्र त्याने शिल्पी तक्षक याला बोलवले आणि त्याला म्हणाला, अरे तू याचं मस्तक तोडून टाक अशी माझी आज्ञा आहे. तो अजूनही जिवंत असल्याप्रमाणे वाटतोय, म्हणूनच याचं मस्तक धडा वेगळं केलं तर मग हा पुन्हा जिवंत होणार नाही. निश्चितच तू एवढं काम कर. तक्षाने इंद्राला उत्तर दिलं, अरे महास्कंधो भृशं भाति परशुर्न तरिष्यति ततो नाहं करिष्यामि कार्यमे तद्विगर्हितम्. तक्ष म्हणाला, इंद्रा, या मुनीचा कंठ विशाल आहे, त्याच्यामुळे माझ्या परशुचा काही उपयोग होणार नाही आणि नीचपणाने कृत्य हे मी करणार नाही. तू स्वतःच गर्वाने हे निंदनीय काम केलंयस. मी मात्र मेलेल्याला मारण्याच्या पापाला भीतो, तेव्हा याचा शिरच्छेद काही मी करू शकणार नाही. पण हा आता मरून पडलेलाच आहे, तर तुला भीती तरी कसली वाटतीये? इंद्र म्हणाला, अरे शिल्पकारा, हा माझा मोठा शत्रू आहे आणि याचे शरीर तर जिवंत असल्यासारखे दिसत आहेत, तेव्हा पुन्हा जिवंत होईल की काय याची मला फार भीती वाटतीये. तक्षा म्हणाला, तुला धर्माचे सूक्ष्म ज्ञान असूनही असे घृणास्पद कृत्य तू केले. इंद्रा, एक लक्षात ठेव, हे करताना तुला लाज का नाही वाटली? आणि याला मारल्यामुळे ब्रह्महत्येचे पाप लागेल याची भीतीसुद्धा तुला कशी काय नाही वाटली? राजा, इंद्र निर्लज्जपणाने हसू लागला. तो म्हणायला लागला, ते पाप जरी लागले तरी त्यासाठी मी विधीनुसार प्रायश्चित्त घेईन, पण सध्या शत्रूचा समूळ उच्छेद करणं हेच मला सगळ्यात महत्त्वाचं कार्य वाटलं. आणि विद्वानांच्या मताने हेच योग्य आहे की कपट करावं लागलं तरी चालेल, पण शत्रूचा नायनाट केलाच पाहिजे. कारण शत्रू अग्नी आणि रोग किंचित जरी आपण ठेवला तरी तो पुन्हा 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 आपल्याला पीडा देतो.
तक्ष म्हणाला, राजा, अरे रे, तू स्वार्थापोटी हे पापकृत्य केलंय, पण माझा यात कोणताही स्वार्थ नाही किंवा मी लोभी नाहीच, मग हे काम मी का करू? तू सांगतोय मला नाही करायचं. राजा, तेव्हा इंद्र त्या तक्षाला म्हणाला, तक्षा, तू हे काम जर केलं तर मोबदल्यापोटी मी तुला यज्ञातील हवीर भाग वेगळा देईल. मनुष्य जे यज्ञ करतील त्यातील पशुचे मस्तक नेहमी तुलाच मिळत जाईल. मग तर झालं. तर तू आता आणखीन वेळ न घालता या मुनीचं शिर कापून टाक. महर्षी व्यास म्हणाले, राजा, इंद्राणी दाखविलेल्या त्या आमिषामुळे तक्षाला आनंद झाला. मग तो लगोलग उठला आणि जाऊन त्याने त्रिशिराची तिन्ही शिरे छेदून टाकली. जेव्हा ती खाली पडली तेव्हा त्यामधून हजारोंच्या संख्येने पक्षी बाहेर येऊ लागले. कलविंक, तित्तीर, कपिंजल असे तीन जातीचे पक्षी त्याच्या मुखातून बाहेर पडले. राजा, महातेजस्वी मुनिश्रेष्ठ ज्या मुखाने वेद पठन आणि सोम पीत असे त्यातून कपिंजल पक्षी, ज्या मुखाने सर्व दिशांकडे सोम पीतेवेळी पाहत होता त्या मुखावाटी त्यातून तित्तीर पक्षी, आणि ज्या मुखाने सुरा अर्थात मद्य पीत होता त्यातून कलविंक पक्षी बाहेर पडले. ते पक्षी निघून गेलेले पाहून इंद्र मनातून अतिशय आनंदित झाला. स्वर्गाच्या दिशेने निघून गेला. मग तक्षालाही यज्ञामध्ये हवीर्भागाचा अधिकार मिळाल्यामुळे तोही आनंदित झाला आणि आपल्या स्थानी तोही निघून गेला. शत्रू मेल्यामुळे इंद्र निश्चिंत झाला. झाला खरा इंद्र निश्चिंत, पण ब्रह्महत्येच्या पापाचा त्यांनी थोडासुद्धा विचार केला नाही. तिकडे विश्वकर्म्याला मुलाच्या हत्येचं वृत्त समजलं तेव्हा त्याचा संताप अनावर झाला. मग त्याने अशी प्रतिज्ञा केली की या इंद्राने माझ्या सद्गुणी आणि तपस्वी मुलाला निरपराधी असतानाही मारलं तर इंद्राला मारण्याकरता आता मी दुसरा मुलगा जन्माला घालीन. सर्व देवांना माझं तपस सामर्थ्य दिसेल आणि दुष्ट इंद्रालाही त्याच्या कर्माचा परिणाम भोगावाच लागेल. सर्व देवांना तपश्चर्येचं सामर्थ्य दाखवून या इंद्राला सुद्धा माझ्या तपश्चर्येचं सामर्थ्य दाखवीन, तेव्हाच शांत बसेल. अत्यंत व्याकुळतेने त्याने अथर्व वेदोक्त तांत्रिक विधीने पुत्र होण्यासाठी होम करायला सुरुवात केली. राजा, आता प्रतिज्ञाच त्याने केली होती. आठ दिवस अव्याहतपणे हवन चालू होते. नवव्या दिवशी होमकुंडातून अग्निप्रमाणे पुरुष प्रगट झाला. त्या दिव्य पुत्राला पाहून हा त्वष्टा विश्वकर्मा म्हणाला, अरे इंद्रशत्रू, तू माझ्या तपोबलाने वाढत राहा.
एवढे शब्द रागाने विश्वकर्म्याने उच्चारता क्षणी तो प्रलयकाळाच्या अग्निसारखा दिसणारा पुत्र प्रचंड वाढला. सर्व दिशांना व्यापून पर्वताप्रमाणे तो भव्य पुत्र आपल्या दुःखी बापाला म्हणजे विश्वकर्म्याला म्हणाला, प्रभो, आता मला नाव द्या आणि मी तुमच्यासाठी काय करू ते सांगा. तुमच्या दुःखाचे कारण सांगा. मी तुमचे दुःख खात्रीने नाहीसे करीन. जर असा पुत्र जो आपल्या वडिलांचं दुःख दूर करू शकणार नाही तो जन्माला येऊन उपयोग काय? जर पुत्र असे करणारा नसला तर तो जन्मून सुद्धा काय उपयोग? पिताश्री, मी सप्तसागर पिऊन टाकू की सर्व पर्वतांचे चूर्ण करू का सर्व प्रकाशक अशा सूर्याला नष्ट करू का? सांगा तुम्ही. सर्व देवांसहित इंद्र यम यांना नष्ट करून पृथ्वी सर्व प्राण्यांसह समुद्रात बुडवून टाकू. हो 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 राजा, मुलाचं असं आश्वासक बोलणं ऐकून विश्वकर्म्याला आनंद झाला. तो त्या भव्य दिव्य पुत्राला म्हणाला, बाळा, तू या वेळेला एखाद्या वृजिनाप्रमाणे नौकेप्रमाणे मला दुःखातून तारणार आहेस, म्हणून मी तू मला तारणार आहेस, म्हणून मी तुझं नाव वृत्र असं ठेवतो. तू वृत्र या नावाने प्रसिद्ध होशील. भाग्यवंता, त्रिशिरा या नावाच्या माझ्या पुत्राची, तुझ्या मोठ्या भावाची इंद्राने हत्या केली. तो तीन मुखांनी सर्व कामं करीत होता. वेदांचा जाणकार असा तो विद्या संपन्न विद्यावान असूनही नेहमी तपश्चर्येत मग्न होता. पण त्या माझ्या सद्गुणी मुलाला देवराज इंद्राने स्वार्थाकरता मारलं. कसलाही अपराध केलेला नसताना त्या अधमाने त्याची तिन्ही मस्तकं छाटली. तेव्हा असा अन्याय करणाऱ्या ब्रह्मघातकी, निलाजऱ्या, दुष्ट आणि पापी इंद्राचा तू नाश कर, असे त्या दुःखार्त बापाने सांगून अनेक प्रकारची शस्त्रास्त्र उत्पन्न करून इंद्राच्या वधासाठी वृत्राला सज्ज केलं. त्याला धारधार अशी तलवार, त्रिशूळ, गदा, शक्ती, तोमर, शारंग, धनुष्य, बाण, परिघ, पट्टीश, सुदर्शनाप्रमाणे हजारो दात असलेले तेजस्वी चक्र, दोन अक्षय भाते, त्याचप्रमाणे एक कवच आणि प्रचंड वेगवान रथ दिला. मग त्या विश्वकर्म्याने त्या युद्ध साहित्यासह इंद्राचा नाश करण्यासाठी वृत्राला आशीर्वादपूर्वक निरोप दिला. आणि जेव्हा हा वृत्रासूर इंद्राला हरवण्यासाठी म्हणून निघाला तेव्हा पुढे काय काय घटना घडल्या आणि कशा प्रकारे घडल्या ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.